राज्य वार्ता आवाज जनसामान्याचा काल दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीस रोजी अत्यंत दुर्दैवीची घटना आहे तर या परतूर शहरामध्ये एम बीच्या गलथान कारभारामुळे कारण की अनेक गेल्या पावसाळा सुरू होण्यापूर्वी एम एसीबी न खरोखर पाहिलं तर म्हणजे ती कामं करणं अत्यंत गरजेची होती एका शेतकऱ्याचा नाहक जो आहे तर बळी ह्या केवळ महाराष्ट्र एम एस सी बीचे जे काही या ठिकाणी कार्यकारी अभियंता जे आहेत कुमावत साहेब तर यांच्या मुजोर कारभारामुळं खऱ्या अर्थानं की अनेक वेळा त्यांनी पावत्यासुद्धा दाखवलेल्या आहेत की एम एस सी बीच्या अधिकाऱ्याला भेटले त्यांनी सांगितलं की आमची तार जोडणी जी आहे त्या ठिकाणी तुटलेली आहे पण काल भयासाहेब ती तार जोडणी न तुट जोडल्यामुळे कारण की संदीप भालेकर याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि अनेक ज्या काही सकाळपासून सकल धनगर समाजाचे अनेक जे काही युवा बांधव आहेत काही ज्या काही संघटना आहेत तर त्यांचे अनेक मॅसेज जे आहेत तर ग्रुपवरती येत होते व्हिडिओ व्हायरल होत होते आणि जे कुटुंब आहे तर ती बॉडी हस्तगत करायला तयार नव्हती जोपर्यंत पी एम रिपोर्ट जो आहे एम बीचा तो येत नाही तोपर्यंत आणि मग आता त्या कुटुंबाची भेट जी आहे आदरणीय राहुल लोणीकर साहेब यांनी जे आहे तर त्यांच्यामध्ये जे आहे तर अधिकाऱ्याचं आश्वासन सुद्धा दिलेलं आहे एकोपा निर्माण केलेला आहे आणि त्यांच्याकडून सविस्तर मी जाणून घेत आहे की दैनिक निर्णय शक्ती आणि महाराष्ट्र या सविस्तर वर्तपत्राच्या माध्यमातून की काय भयासाहेब हा प्रकार आहे काल संध्याकाळी ही घटना माझ्या कानावर आली दुर्दैवानं मसला शिवारामध्ये ज्या शेतकऱ्याचं युवा शेतकऱ्यांचं निधन झालं तो संदीप अगदी कमी वयामध्ये ई सी बीच्या चुकीमुळं हा त्याचा मृत्यू झालेला आहे गेल्या पंधरा वीस मी त्याच्या कुटुंबियाची प्रत्यक्ष आता भेट घेतली गेल्या पंधरा सोळा दिवसापासून त्या ठिकाणी एम ई सी बीची इलेवन के बीची लाईन त्या ठिकाणी तुटून खाली पडलेली होती असं मला त्या कुटुंबाने सांगितलं वारंवार एम ई सी बीच्या सहाय्यक अभियंता असतील किंवा वरिष्ठ अधिकारी असतील लाईनमन असतील या सर्वांना त्या ठिकाणी त्या कुटुंबाने कळवलं असताना देखील एम ई सी बीच्या गलथान कारभारामुळं या युवा शेतकऱ्याचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे त्यामुळं संदीप भालेकरांच्या जे दुःखद घटना ही झाली आहे त्यांच्या संपूर्ण कुटुंबाच्या पाठीमागं या मतदारसंघाचे लोकप्रतिनिधीमधून म्हणून सन्मान्य लोणीकर साहेब असतील मी आसन ठामपणे उभे आहेत शंभर टक्के यामध्ये एम एसी बीच्या अधिकाऱ्यांची चूक आहे या एम ए सी बीच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करणे तसेच या भालेकर कुटुंबाला जास्तीत जास्त मदत शास राज्य शासनाकडून आणि एम एस सी बीकून कशी होईल याचा पुरेपूर प्रयत्न लोकप्रतिनिधी म्हणून हे करत असताना सोबतच या कुटुंबाच्या पैकी कोणातरी एम ई सी बीमध्ये स्थान कसं दिलं जाईल सुद्धा आम्ही मागणी करत आहोत निश्चित कायदा व सुव्यवस्था या ठिकाणी अबाधित राहावी यासाठी आमचे कर्तव्यदक्ष अधिकारी भागवत साहेब देखील या ठिकाणी आहेत त्यामुळं या सर्व समाज बांधवांनाही मी विनंती केली की या संपूर्ण कुटुंबाला जास्तीत जास्त मदत कशी होईल आणि संबंधित दोषी अधिकाऱ्यांवर कडक कारवाई कशी होईल या संदर्भामध्ये मी पाठपुरावा करणार दुसरा एक प्रश्न तारा आहेत तर आपले जे दया महाराज महाराजे आहेत त्या ठिकाणी सुद्धा ज्या काही मित्र खराब झालेले आहे सात दिवस झाले त्याला जवळपास म्हणजे सात महिने झाले की अर्ज दिलेला आहे त्यावरती कुठल्याही पद्धतीची कारवाई या कार्यकारी अभियंत्यांनी केलेली नाही या कार्यकारी अभियंत्याची कान उघडणे आपण कशा पद्धतीने करणार सहाय्यक अभियंता जे आपल्याकडं गेल्या वर्षभरापासून रुजू झालेत याच्या संदर्भामध्ये प्रचंड तक्रारी शहरामध्ये होत्या याच दरम्यान सहाय्यक अभियंता यांचीसुद्धा या ठिकाणाहून बदली झाल्यामुळं यांच्याकडं अतिरिक्त सहाय्यक अभियंत्यांचा चार्ज सध्या दिलेला आहे एकंदरीत संपूर्ण शहर आणि ग्रामीण भागातूनही या कुमावत साहेबांबद्दल प्रचंड तक्रारी आहे खरं पाहता आपण सांगितल्याप्रमाणे शहर असेल किंवा ग्रामीण क्षेत्र असेल पावसाळ्यापूर्वी काही मेंटेनन्सचे कामे असतील काही धोकादायक ठिकाणं असतील तर प्रत्येकाला ही डेडलाईन दिलेली असते त्या अनुषंगानं एमईसी बीने काम करणं अपेक्षित असताना केलं जर असतं तर कदाचित अशा दु दुर्घटना घडल्या नसत्या परंतु आपण ज्या गोष्टीचा उल्लेख केला त्यावर मी आत्ता बोलण्यापेक्षा संबंधित